गोलमाल फेम रोहित शेट्टीच्या घरावर गोळीबार. मुंबईतल्या जुहूत मध्यरात्री काय घडलं? दिग्दर्शकाच्या घरावर गोळीबार, बॉलिवूड हादरलं. पोलिसांचा तपास सुरू. आतापर्यंत काय काय घडलं? मुंबईतल्या जुहू इथं गोळीबाराच्या घटनेचा मध्यरात्री थरार घडला आणि बॉलिवूड हादरलं. बॉलिवूडमध्ये सिंघम, गोलमाल अशा धाटणीचे हिट चित्रपट देणारे दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या घरावर गोळीबाराची ही घटना घडली. मुंबईतल्या जुहू इथल्या घराबाहेर मध्यरात्री अज्ञाताकडून गोळीबाराचा थरार घडल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच जुहू पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुदैवानं या घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही, पण मुंबई पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत गुन्हे शाखेकडून तपास सुरू केलाय. या तपासात काय माहिती समोर आली आहे? गोळीबार करणाऱ्या व्यक्ती कोण आहे? सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय समोर आलंय? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. दिग्दर्शक रोहित शेट्टी मुंबईतल्या जुहू इथं उच्चभ्रू वस्तीत शेट्टी टॉवर या इमारतीत राहतात. रविवारी रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास गोळीबाराचा आवाज झाला आणि सगळ्यांनाच धक्का बसला. अज्ञात व्यक्तीनं पाच राऊंड गोळीबार केल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जुहू पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि गुन्हे शाखेची पथकं तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. परिसराची पाहणी करून तपासाला सुरुवात करण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार रात्री उशिरा एक तरुण दुचाकीवरून रोहित शेट्टी यांच्या बंगल्याबाहेर आला. ओळख पटू नये म्हणून त्यानं हुडी घातली होती. त्यानं अचानक आपल्या जवळची बंदूक काढली आणि बंगल्याच्या दिशेनं गोळ्या झाडल्या. या गोळीबारात बंगल्याच्या खिडकीच्या काचांचं नुकसान झालंय. गोळीबार केल्यानंतर हा तरुण दुचाकीवरून वेगानं फरार झाला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा तरुण दिसल्यानं पोलिसांच्या तपासाला वेग आलाय. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी एफ I R दाखल केलाय. हा एफ I R अज्ञात व्यक्तींविरोधात बी एन एस आणि आर्म्स ऍक्टच्या संबंधित कलमांखाली नोंदवण्यात आलाय. गोळीबाराच्या या घटनेचा मुंबई पोलीस आणि क्राईम ब्रांच म्हणजेच गुन्हे शाखेकडून कसून तपास सुरू आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी क्राईम ब्रांचकडून बारा विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत आणि तपास सुरू करण्यात आलाय. त्यांच्या अटकेसाठी तपास अधिक वेगानं सुरू आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झाल्याची नोंद नाहीये. घटनेनंतर जुहू पोलिसांनी रोहित शेट्टी यांच्या बंगल्याबाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी पोलीस परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज तपासतायत. पोलिसांनी सध्या हा परिसर सील केलाय. नागरिकांची आणि प्रत्यक्षदर्शींची चौकशी केली जातीये. हा हल्ला नेमका कुणी आणि कोणत्या कारणानं केला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तसंच यामागं गँगस्टरचा हात आहे का याचाही पोलीस तपास करतायत. फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या पथकानं घटनास्थळावरून गोळ्यांच्या रिकाम्या पुंगळ्या आणि इतर पुरावे गोळा केलेत. मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी या वृत्ताला दुजोरा दिलाय. इमारतीवर गोळीबार झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
दरम्यान रोहित शेट्टीच्या घराबाहेर झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर आणखी काही घटनांच्या आठवणी ताज्या झाल्या. बॉलिवूडचा भाईजान सलमान खान याचं वांद्र्यात गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये घर आहे. या घराबाहेरही अशाच प्रकारे गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी बिश्नोई गँगच्या सदस्यांना अटकही केली होती. आता रोहित शेट्टी यांच्या घरावर गोळीबार झालाय. या घटनेमुळे सेलिब्रिटींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पोलीस या घटनेचा कसून तपास करतायत. या घटनेमागं नेमका काय हेतू होता हे या तपासानंतर स्पष्ट होईल. पण या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.